संसदरत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांचे मावळ लोकसभा मतदारसंघात उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पहिल्यांदाच कर्जतमध्ये शिवसेनेच्या वतीनं जोरदार स्वागत करण्यात आलं. कर्जत खालापूर मतदारसंघात आमदार महेंद्र थोरवे साहेब यांच्या नेतृत्वात माननीय श्रीरंग आप्पा बारणे यांना बहुसंख्य मतांनी निवडून आणू तसेच जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी "अप्पा बारणे आगे बढो, हम तुम्हारे साथ है" अशा घोषणा दिल्या व मावळचे खासदार अप्पा बारणे आहेत असं सांगितलं. यावेळी रागीगड संपर्क प्रमुख शिल्पाताई देशमुख, शिवराम बदे, संभाजी जगताप, सुनील रसाळ, साक्षी शिंदे आणि शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
यांच्या नेतृत्वाने आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय पक्ष प्रमुख एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाने, त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे महायुतीचे सरकारमधले आपले सहकारी अजितदादा पवार ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो या मतदारसंघात, असे आपले लाडके आमदार महेंद्र शेठ थोरवे आणि सर्वच या ठिकाणी शिवसेनेचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, सरपंच, उपसरपंच, पत्रकार बंधू, आज खऱ्या अर्थाने तिसऱ्यांदा आपल्याला हॅट्रिक मारायची असे लोकनेते, उत्कृष्ट असे संसदपटू आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे, आपल्या मावळ मतदारसंघाचे खासदार, आज त्यांना तिसऱ्यांदा महायुतीच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा मावळ लोकसभेमधून त्यांना संधी मिळाली आणि आज तिकीट मिळाल्यानंतर पहिल्यांदाच आपल्या कार्यालयामध्ये सदिच्छा आपली भेट घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले. मी आप्पांचं या ठिकाणी खूप खूप या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे महायुतीमध्ये असलेल्या घटक पक्षांना सुद्धा आज कर्जत तालुक्यामध्ये ते प्रामुख्याने सदिच्छा भेट घेत आहेत. मी या ठिकाणी आपण एवढंच सांगू इच्छितो, 13 मेला निवडणूक आहे, 4 जूनला निकाल आहे आणि 4 तारखेच्या निकालामध्ये आपण 3 लाखाच्या फरकाने या मतदारसंघात निवडून द्या.
असं वातावरण संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे. रायगड जिल्ह्यामध्ये आणि मावळमध्ये तिन्ही मतदारसंघामध्ये तटकरे साहेबांना या ठिकाणी फार मोठी आघाडी मिळेल. मावळच्या या खालच्या तीन मतदारसंघांमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणे आघाडी मिळेल आणि महायुतीमध्ये चांगल्या प्रकारे काम होईल. परंतु या ठिकाणी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून मी सांगेन की कर्जत खालापूरमध्ये असेल 335 मतदान केंद्रावरती ज्या पद्धतीने आपण 5 वर्ष ज्या पद्धतीने काम केले, आमदार महेंद्र शेठ थोरवेंनी ज्या पद्धतीने काम केले, 335 मतदान केंद्रावरती कुठलंही गाव आणि वाडी आणि वस्ती सार्वजनिक योजनेच्या माध्यमातून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या माध्यमातून आपण दोन्ही आमदार आणि खासदार म्हणून एक चांगल्या प्रकारे ह्या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे. मला खात्री आहे की शिवसेनेच्या सर्व महिला रणरागिणी, युवा सेना असेल, शिवसेना असेल, बूथ प्रमुख, गटप्रमुख आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या निवडणुकीमध्ये झोकून काम करतील आणि 335 मतदान केंद्रावरती आपल्याला चांगल्या प्रकारे आघाडी देतील असं या ठिकाणी मी ग्वाही देतो. आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने सोशल मीडियावरती मेसेज टाकल्यानंतर बहुत सारे पदाधिकारी या ठिकाणी हजर राहिले. आज लग्नाच्या तिथी सुद्धा चांगल्या आहेत आणि खऱ्या अर्थाने रायगड जिल्हा संपर्क प्रमुख मुंबईवरून खास या ठिकाणी डॉक्टर शिल्पाताई देशमुख यांना मेसेज मिळाल्याच्या नंतर या ठिकाणी आल्या.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.